मला म्हणलं होतं ना ॲडमिशन घ्यायचं बारावी नंतर.
घ्यायचं घ्यायचं होतं, पण काय आता लग्नानंतर लगेच ऐंशी.
नाही आहे पप्पाला नाव. हाय फ्रेंड्स, हाय कर, हाय कर, हाय. आम्ही जातोय बागेमध्ये, कारण अंशिकाला झालंय घरी खूप बोर. तिचे पप्पा पण घरी नाही आणि आम्हाला दोघाला दोघींनाच जावं लागतंय आता. आणि देवांशला न्यायचं आहे, आहे की नाही देवांश? हे बघा अंशिका झालेली तयार. हाय अंशिका. हे बघा अंशिका झालेली आहे रेडी. सायकल घेऊन जायचं म्हणती, सायकलवर दोघाला बसवणार आता. मी हे बघा एवढा पसारा बाहेर आणून ठेवला फ्रेंड्स खेळण्यासाठी. आणि खेळाना तर काहीच नाही. बघा देवांशला बसव म्हणते, थांबा एक मिनिटात मी देवांशला बसवते. बघा हे दोघं पण बसलेले आता, यांना न्यायचं बागेत, यांचे पप्पा येणार घ्यायला मग आम्हाला. आता आम्ही जातो बागेमध्ये. हाय देवांश. देवांशला खूप घाई होती, त्याला समोर बसायचं असतं, पण त्याला समोर बसवलं का तो इकडं तिकडं हे करतो, फिरतो. आम्ही बागेत गेल्यावर तुम्हाला भेटतो. हे बघा यांचं कसं चालू आहे आता. एक शांत बसणार नाही, हा तिला लोटन, ती याला लोटन, जाईपर्यंत असेच करणार आहे. खूप देवांश खूप आगाव झाला आमचा. आता यांना बागेत नेते, नाहीतर इथूनच चक्कर मारून आणते, कारण पावसाचं वातावरण पण खूप आहे आणि देवांश पण राहणार नाही आता. बाबा आलेत त्यामुळं आमचं जाणं झालंय कॅन्सल आणि पाऊस पण यायला लागला. ह्या बघा मॅडम इथंच उभ्या राहिल्या, बाबा दिसले तर. देवांश पण थांबला इथंच, तो लगेच उतारला. बगीच्यात आता पावसात कसं जाती, पाऊस येतोय ना. घ्या चला आता घरी,
पाऊस येऊन राहिला बाहेर.
पप्पा आल्यावर जाऊ, पप्पा येणार. चला घरी. अंशिका इथे आहे, जाऊ घरी. अंशिका इथे आता बाबांसोबत. बघा. आणि हा बघा एक एक कुरकुऱ्यातच झालंय खुश, कुरकुरे घेऊन खुश. नाही तर आम्ही दुकानात जाणार होतो आता, दुकानातून त्यांना घरी आणायचं होतं, कारण आभाळ खूप आले, तुम्हाला वरती दिसतच असून, त्यामुळं म्हटलं नको जायला, आणि लांब होतं थोडंसं. आणि देवांशचा झोपीचा टाइम पण झालाय, त्यामुळं देवांश पण आता रडायला लागला असता लगेच. आता उद्या जाऊ आम्ही अंशिकाचे पप्पा घरी असल्यावर. हे बघा त्याचे बाबा पाठीमागं राहिले, अंशिकाला घेऊन येते, त्यामुळे तो रडतोय. आणि आई आली बाहेर खेळणे भरण्यासाठी, आम्ही सगळं तसंच ठेवून गेलतो. बाळा पेपर सोबत नाही खाऊ. बघा अंशिकाची फ्रेंड ओढे काय करते? अंशिकाची फ्रेंड आई आवडते. पसारा आम्ही करून ठेवलेला सगळा पसारा केलता अंशिकानं. हे बघा देवांश गेलं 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 गेलं. बाळा तसं घेऊ नाही तिचा लॉलीपॉप. बघा आल्या आमच्या मॅडम. हाय बाबा.
हाय.
गाई हाय आई.
हाय. तिचा अवतार तर लय पोरांनी
आईंचा अवतार पोरांनी कसा केला. मी ओ मॅडम उद्या जाऊ बगीच्यात,
पाऊस येऊन राहिला.
पाऊस येतोय, उद्या जाऊ हा बर का.
ए बाबा,
इकडे बघ ना. ए अंशिका अंशिका हे बघा देवांशनं तिचा कुरकुरा घेतला.
बीड भरमध्ये आहे ना.
ए, तुझा घे बाळा, तू तू तुझा घे. उतरा उतरा, आपला आपला घ्या. पाऊस यायला लागला, बरं झालं गेलो नाही. अचानक पाऊस चालू झाला. आणि एक छान गोष्ट, आमच्या लाडूबाईची तब्येत आता बरी आहे. आणि औषध औषधच घेत नाही फ्रेंड्स, म्हणते खूपच रडती औषधं द्यायला. ते रडण्यामुळं असं वाटतं द्यावाच नाही हिला औषध. तिचे पप्पा तर म्हणे औषध अजिबात देऊ नको तिला, खूपच रडायला लागलं. म्हणलं ताप तरी कसा बरा होणार नाही औषध देणार. बळजबरीनं दिलं तर दोन तीन वेळेस बळजबरीनं औषध दिलं तर तिला, त्यामुळं आता थोडीशी फ्रेश आहे. इकडे ये इकडे ये, आपण आणू दुकानाहून आणू. हा पण सारखं बोर खायला मग ते लॉलीपॉप दे, हे दे ते दे, नुसतं लॉलीपॉप मागती खायला ही. बरं बरं जाऊ दुकानात. हे बघा आता चालली लॉलीपॉप आणायला. हे बघा कुठे चालली तू? हे बघा दुकानात चालला हा डुग्गू आमचा.
कशाला आता?
हे बघा फ्रेंड्स इथं चालू आहे लॉलीपॉप खाणं, दिवसभर असंच चालतं. हे लॉलीपॉप खाती हे खाती. तुझा ताप गेला का आता? आ इकडं बघ माझ्याकडं, ताप गेला का तुझा? आ हम्म तुला बरं वाटतं का आता? ए बाळ आ हे बघा किती लबाड आहे बघा. हे बघा. ए लबाड लांड ग, ए लबाड लांड ग, तुझं नाव काय ग? खाऊ दे त्याला, असं नाही करू ग. बर तुझं नाव काय ग? सांग ना फ्रेंड्सला. नाही सांगायचं? तुझ्या पप्पाचं नाव काय? नाही आहे पप्पाला नाव नाही आहे? नाव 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 काय ग नाव? आ काय पडलं का? घे घे. तुझ्या पप्पाचं नाव सांग पटकन. हम्म सांग ना ए अंशू, सांग ना पप्पांचं नाव तुझ्या. ए अंशिका, केस लागला का? हो रे, नको खाऊ आता, टाकून दे, टाकून दे आता, नको. तुझ्या पप्पांचं नाव सांग ना. ए बाळ. हे बघा, हिला सगळं येतं फ्रेंड्स, पण हे सांगणार नाही. आणि हे बघा करामती, बघा करामती. तुझं काय? हे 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 इथं आहे. हे बघा देवांचं चालू आहे उचकणं. अंशिकाचे पप्पा हाय.
हाय.
लय निवांत बसले तुम्ही.
हा, आलतो कामावरून आलो.
हा का? आज लवकर आले ते, तर आठचा टाइम असतो त्यांचा. देवांश काय करतय तू? काय खाल्लं ग? मी एक प्रश्न असा विचारला होता का ताई तुमचे शिक्षण काय? तर माझे शिक्षण बारावीच झालेले आहे. बारावीनंतर माझं लग्न झालं, त्यामुळे पुढं शिकायचं होतं, पण अंशिका झाली त्यामुळं नाही शिकता आलं. आणि बघू आता समोर अंशिकाचे पप्पा म्हणतात का शिक म्हणून, आता पण आता बघू काय होतं. तर आपण अंशिकाच्या पप्पांनाच विचारूया. अंशिकाचे पप्पा का हो तुम्ही मला म्हणले होते ना ॲडमिशन घ्यायचं बारावीनंतर?
घ्यायचं घ्यायचं होतं पण काय आता लग्नानंतर लगेच अंशिका राहिली. मग आता घरात लहान पोरं, तुला काय हे नाही, नंतर काय म्हणतात ना त्याला, जाऊ नाही, मग सगळं तुलाच करणं, मम्मीला काम होत नाही.
जाऊ जाऊ तरी त्या मानानं आई भरपूर करतात, खूप काम करतात.
तर काय भरपूर काम करते.
माझ्यावर अजिबात.
आणि घरात कोणीच नाही ना लहान मुलगा, त्याच्यामुळं अंशिका
हम्म लवकर निर्णय घेतला आम्ही.
राहिली.
मी घरात इन मिन चारच माणसं होतो आम्ही, नवीन नवीन काहीच करमायचं नाही. सगळे म्हणले एक बाळ होऊ द्या लवकर, त्यामुळे मग आमचं कार्टून आणि खूप बदमाश आहे ते, त्यामुळे तरी घरात मन लागायचं सगळ्यांचं. त्यामुळं कॉलेजला ॲडमिशन घ्यायचं राहिले. आणि देवांश तीन चार वर्षाचा झाला का तर अंशिकाचे पप्पा अजून पण म्हणतात का ॲडमिशन घ्यायचं आहे. बघू आता देवांश कसा निघतो त्यावर आहे, <laughs> कारण खूपच बदमाश आहे तो अंशिकापेक्षा. पण तो आईंना अजिबात आवरत नाही. आत्ताच रांगतो ना फ्रेंड्स, त्यांना कम कमरेचा त्रास आहे ना, तर त्यांना जास्त उठबस होत नाही. त्या बसून खूप क काम करतात, पण असं उठबस होत नाही लवकर. आणि तो सारखं त्यांना पाठीमागं पळायला लावतो, त्यांना काही पळणं होत नाही त्याच्या मागं, त्यामुळं त्या फार थकून जातात त्याला सांभाळायला. त्यामुळे बघू आता देवांश तीन चार वर्षाचं झालं का शाळेत जायला लागला का म्हणून घेऊ ॲडमिशन. कारण मी शिक्षण पूर्ण करायचं, कारण सगळ्यांची इच्छा आहे का मी शिक्षण पूर्ण करावं म्हणून.
बघू आता काय होतं पुढं, त्यावर आता सगळं पुढं वेळच ठरवेन काय होतं तर, आपण काहीच नाही ठरवू शकत ना. बरं चला, आजचा व्हिडिओ इथपर्यंतच होता. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. अंशिका लागली रडायला आणि व्हिडिओ रात्री शूट करते म्हणून गुड नाईट सगळ्यांना, sweet dream. Anshuman good night, फ्रेंड्सला म्हण गुड नाईट बोल ना, स्वीट ड्रीम म्हण ना,
Good night, sweet dream.
म्हण ना. नाही नाही बोलणार आता, मूड लगेच चेंज झाला आमचा. चला बरं.